क्लायमॅक्सचं काय करायचं. आणि मी गणपतीपुळ्याला गेलेलो नव्हतो कधीही.
पण तुमच्या मनात ते गणपतीपुळ्यालाच असं आलं का नाव?
आलं कारण माझ्या कानावरती होतं की गणपतीपुळ्याचा गणपतीपुळ्याला जे गणपतीचं मंदिर आहे ते समुद्रकिनारी आहे आणि त्याचा त्याची एंट्री जी आहे ती समुद्र किनाऱ्यावरनं अशी आतमध्ये जायची एंट्री आहे, एवढंच मला माहीत होतं किंवा माझ्या ऐकण्यात ते आलं होतं.
हं. ती किना समुद्र बीचवर नाही माहिती होतं ऐकून.
क्लायमॅक्स माझ्या डोक्यात आला. मग ते हिरे आणि मग हे आणि ते करत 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 त्याचे कपडे कसे फाटतात आणि तो शेवटी जातो आतमध्ये, कडी लावून घेतो आणि त्याला दरवाजाला धक्का लागतो आणि त्याची चड्डी फाटते आणि तो देवाच्या समोर असा निर्वस्त्र उभा राहतो आणि देव स्वतःहून तो नवस फेडून घेतो.
फेडून घेतो.
हे तिसऱ्या क्षणाला हा क्लायमॅक्स माझ्या डोक्यात आला होता, ही क कल्पना डोक्यात आल्यानंतर. आणि मधला प्रवास आपण बसनी करूया हे सुद्धा तेव्हाच ठरलं होतं. फक्त एवढंच डोक्यात होतं माझ्या.